आज सोमवार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. धन्य कुमारी मरियेचा निष्कलंक गर्भसंभव सोहळा. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. देवाने गालिलातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रियल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे येऊन म्हणाला, हे कृपापूर्ण स्त्रिये, नमस्कार, प्रभू तुझ्याबरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल ह्याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परमेश्वराचा पुत्र म्हणतील आणि प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद ह्याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परमेश्वराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातील अलिशिबा हिलाही म्हातारपणी पुत्र गर्भ राहिला आहे आणि जिला वांझ म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्या बाबतीत घडो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. चिंतन. आज आपण धन्यकुमारी मरियेचा निष्कलंक गर्भसंभव हा सोहळा साजरा करीत आहोत. दरवर्षी हा सोहळा आठ डिसेंबर रोजी साजरा केला जातो, पण काल रविवार असल्या कारणाने आज हा सोहळा साजरा केला जात आहे. फ्रान्सच्या दक्षिणेकडच्या डोंगराळ भागात पवित्र मरियेने बेर्नादित नावाच्या एका चौदा वर्षीय कुमारिकेला अठराशे छप्पन्नमध्ये अठरा वेळा दर्शन दिले.
तेव्हा तिला तिने सांगितले, मी मी निष्कलंक गर्भसंभव आहे. ह्या शब्दाचा अर्थ तिला कळला का? बहुधा या वयात त्याचा अर्थ तिला कळणे शक्य नव्हते. पण ज्या धर्मगुरूंनी तिला प्रकट होणारी स्त्री कोण आहे हा प्रश्न घेऊन पाठवले होते त्या त्यांना त्याचा अर्थ चटकन समजला असेल व मी निष्कलंक गर्भसंभव आहे हे वाक्य तिच्या तोंडी आहे म्हणजे तिथे काहीतरी दिव्यत्वाचा अंश आहे हे त्यांनी जाणले. हे वाक्य तिला दर्शन देणाऱ्या स्वर्गीय राणी मातेचे आहे हे त्यांनी ताडले, कारण चारच वर्षापूर्वी चार डिसेंबर अठराशे चोपन्न रोजी पोप नववे पायस ह्यांनी ह्या ह्याच शब्दात पवित्र मरियेविषयीचा एक कॅथलिक धर्माचा सिद्धांत जगापुढे मांडला होता. जगाच्या निर्मितीच्या वेळेला जेव्हा पहिला माणूस पापात पडला तेव्हा त्याला पापाला प्रवृत्त करणाऱ्या सापाला उद्देशून देव म्हणाला होता, तुझ्यामध्ये आणि स्त्रीमध्ये तसेच तुझी संताने आणि तिचे संतान ह्यामध्ये मी वै वैमनस्य स्थापन करीन. या मूळ पापाच्या डागापासून देवाने मरियेला गर्भसंभवच्या क्षणापासून अलिप्त ठेवण्याचे ठरवले. पापात पडण्यापासून त्याने तिला राखले. म्हणून देव पुत्राची माता होण्यासाठी तिची संमती घेण्यासाठी गाब्रियल देवदूत जेव्हा नाझरेत गावी तिच्याकडे आला तेव्हा तो म्हणाला, मरिये तुला नमन असो, हे कृपा तू कृपापूर्ण आहेस. तिचे उदर देवाचे निवासस्थान होणार होते, ते प्रकाशाचे घर होणार होते. मग तिथे अंधाराचा लवलेश कसा होणार? पवित्र मरियेप्रमाणे आपले हृदय निष्कलंक व्हावे म्हणून आजच्या पवित्र दिवशी पवित्र मरिये राणी मातेची मध्यस्थी मागूया.